पहिला सण पंचमीचा, पहिला सण पंचमीचा. माळी साळी याच्या पोरी, माळी साळी याच्या पोरी. जाऊ वारुळ पुंजया, जाऊ वारुळ पुंजया. घेतलं वाटी भर दही, घेतलं वाटी भर दही. घेतली सोप भरलाई, घेतली सोप भरलाई. वारुळ पुंजून घरा आली, वारुळ पुंजून घरा आली. गावात आले ते गोसाई, गावात आले ते गोसाई. भिक्षा माग ते आळीत, भिक्षा माग ते आळीत. गेले चांगुणाच्या दारी, गेले चांगुणाच्या दारी. इथं सत्वाचे चांगुना, इथं सत्वाचे चांगुना. गेले मधल्या खोलीत, गेले मधल्या खोलीत. आणले सोप बरा मोती, आणले सोप बरा मोती. बुवा धर्म घेईना, बुवा धर्म घेईना. इथं सत्वाचे चांगुना, इथं सत्वाचे चांगुना. उभे दारात राहिले, उभे दारात राहिले. हाक चिल्ल्याला मारिली, हाक चिल्ल्याला मारिली. बाळ धावत पळत, बाळ धावत पळत. शिरी जावळ उडत, शिरी जावळ उडत. पायी घुंगरू वाजत, पायी घुंगरू वाजत. उचलून कड्याला घेतील, उचलून कड्याला घेतील. गेली मधल्या खोलीत, गेली मधल्या खोलीत. चिल्ल कांडील कोंडील, चिल्ल कांडील कोंडील. शिजू हंड्यात घातील, शिजू हंड्यात घातील. शिर शिक्याला ठेविल, शिर शिक्याला ठेविल. हित सत्वाचे चांगुना, हित सत्वाचे चांगुना. हाका बुवाला मारिती, हाका बुवाला मारिती. बुवा भोजन करावा, बुवा भोजन करावा. हिने ताट इस्तरिले, हिने ताट इस्तरिले. पहिलं ताट त्या बुवाला, पहिलं ताट त्या बुवाला. दुसरं ताट चांगुणाला, दुसरं ताट चांगुणाला. तिसरं ताट चिल्लियाला, तिसरं ताट चिल्लियाला. चौथं ताट शिराळाला, चौथं ताट शिराळाला. सात समय लावूनी, सात सवय लावूनी. बुवा भोजने बसले, बुवा भोजने बसले. जेवणे तृप्त झाले, जेवणे तृप्त झाले. पाची पानाचे विडे केले, पाच पानाचे इडे केले. इडे मुखात घातिले, इडे मुखात घातिले. दह्या दुधाचा चिवडा, दह्या दुधाचा चिवडा. ऐका चिल्ल्याचा पोवाडा, ऐका चिल्ल्याचा पोवाडा. सत्वाची चांगुणाबाई, सत्वाची चांगुणाबाई. सत्व हारू देत नाही, सत्व हारू देत नाही.